सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय अखिल भारतीय मानवा परिषद अडुतीसावं अधिवेशन आज अत्यंत उत्साही वातावरणामध्ये संपन्न होत आहे नियोजित अध्यक्ष या परिषदेचा अध्यक्षपदावर विराजमान होण्यासाठी व त्यांना करण्यासाठी आपणही सर्वजण तेवढ्याच उत्साहाने या ठिकाणी उपस्थित झालेला आहात सर्वप्रथम आपणा सर्वांना माझा विनम्र दंडवत व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व श्रद्धेय आचार्य अखिल भारतीय मानवाव परिषदेचे यापूर्वीचे अध्यक्ष आणि आता होणारे अध्यक्ष त्याबरोबरच अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषदेचे अध्यक्ष महाणभाव संप्रदायामध्ये असणाऱ्या विविध संघटना परिषदांचे अध्यक्ष पदाधिकारी आणि याबरोबरच अखिल विश्व महानुभाव परिषदेचे उपाध्यक्ष आदरणीय आचार्य प्रवर श्री राहेरकर बाबा तरडगाव महामंत्री आदरणीय महनश्री चिरडे बाबा सचिव आदरणीय श्री प्रकाश मामाजी या परिषदेचे प्रवक्ते आदरणीय श्री चितोंडेकर बाबा आणि प्रकृती अस्वस्थतेमुळे आज उपस्थित न राहू शकलेले आदरणीय श्रद्धेय कोषाध्यक्ष आदरणीय आचार्य प्रवर महान श्री अक्षयदेव बाबा आणि आपला सर्वांचा सेवक म्हणून या परिषदेचा कार्याध्यक्ष असलेला मी स्वतः अत्यंत मनस्वी अंतकरणाने हार्दिक शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी या नवोदित अध्यक्षांच्या भविष्यातील वाटचाली सुकर होण्यासाठी त्यांना मी आश्वासित करतो अखिल विश्व महानुभाव परिषद सदैव आपल्या सोबत आहे राहील राहणार कुणीतरी असं म्हटलं मला वाटतं विद्वान बाबांनीच आशीर्वाद द्या दिले आशीर्वाद माझे श्री गुरुवर्य कैवल्यवाशी मोठे बाबा एकोणीसशे चौदा मध्ये कनाशी येथे प्रथम बैठक झालेली अखिल भारतीय मानवा परिषदेची धर्मोन्नती विषयीची आणि त्यानंतर जवळपास एकोणीसशे चोपन्न सालामध्ये अमरावती राजापेठ आश्रमामध्ये कैवल्यवासी श्री गुरुवर्य मोठे बाबांच्याच उपस्थितीमध्ये धर्मोन्नतीचं नामकरण अखिल भारतीय मानव परिषद असं त्यांच्या अध्यक्षतेखाली झालेलं आहे त्यावेळेला आदरणीय महंत कैवल्यवासी माझे गुरुतुल्य सुहूत मोठे बाबा कारंजेकर हे सुद्धा तिथे उपस्थित होते अर्थात याचा अर्थच असा आहे की परिषदेला सदैव शवलीकर परिवाराचा कुळाचा एवम महाणभाव संप्रदायाचा सातत्याने सहयोगी भावना असणारा पाठिंबा सदैव आहे पुढे सुद्धा राहणारे याबद्दल कुठलेही किंतू परंतु नसाव आता नाशिक जर बघितलं नाशिकचा विचार जर केला तर नाशिक हे खर तर परिवर्तनाचं केंद्र म्हणून ओळखलं जातो तुम्हाला काय वाटतं नाशिक हा अवयवच असा आहे जे इच्छित आहे ते स्वीकारत अनिच्छेनं नाक मोरडत आणि महाराष्ट्राचं नाकच नाशिक आहे ही परिवर्तनाची भूमी आहे याच ठिकाणी याच परिसरामध्ये याच भूमीमध्ये अखिल विश्व महाणुभाऊ परिषदेचाही जन्म झालेला आहे आणि त्याच ठिकाणी आज त्याच भूमीमध्ये अखिल भारतीय महाण अखिल भारतीय महाणुभाऊ परिषदेचं हे अधिवेशन होत आहे म्हणजे विश्व परिषद आणि माळवा परिषद ही समांतर चालणारी संस्था आहे बंधून कुठलीही संघटना ही समाजांच्या जाणीवा त्यांच्या उणीवा त्यांच्या व्यथा आणि त्यांच्या कथा ह्या जाणून त्याच्या परिपूर्तीसाठी अव्याहत कार्यरत असणारी संघटना असते कोणती संस्था कुणासाठी व्यक्ती सापेक्ष मुळीच नाही ती समाज सापेक्ष आहे कोणत्याही व्यक्तीला मोठं करण्यासाठी संघटना नाही समाजाला मोठं करण्यासाठी संघटन आहे आणि अशाच प्रकारची विचारधारा घेऊन अखिल भारतीय मानवा परिषद असेल काय अखिल विश्व मानवा परिषद असेल काय प्रबोधन परिषद असेल काय केव्हा आणखी पुष्कळशा परिषद आहेत वैचारिक संघटन खूप आहे काही तात्विक गोषवाला असतो संकल्पना असतात त्या मूर्त रूपात आणण्यासाठी त्याच्या त्याची आकृती बंद असतात आणि त्या आकृतिबंधाला अधीन राहून ते कार्य करण्यासाठी ती ती विचार मंडळी समूहानं वावरते आणि त्याला अपवाद हे नाही आणि विश हे विशेष आहे या विश्व परिषदेचं अध्यक्षपद या पंथाचे वर्धिष्णू माझे सुरहूत कैवल्यवाशी उपाध्य कुलाचारी वर्धनस्त मोठे बाबा यांनी भूषवलेलं आहे त्या परिषदेची गरिमा खूप महत्वपूर्ण आहे म्हणून ही परिषद आमचे नवोदित महंत या परिषदेचे अध्यक्ष आता नाव घेणं उचित नाही पण माझं प्रेम आहे हे सूचित कसं होईल म्हणून म्हणतो पूर्वाश्रमीचे मोहनदादा अमृते आणि आजचे कवीश्वर कुलाचार्य आचार्यपरो श्री कारंजेकर बाबा यांच्या सभवेत आम्ही सहज प्रत्येक विधायक कार्यामध्ये आहोत हे बाबांनी नाकारावं यापूर्वीही होतो प्रत्येक वेळेला होतो एक साधारण किस्सा आहे मराठी भाषा विद्यापीठाचं पहिलं निवेदन देण्यासाठी बाबा समेत कोण होतं बाबांना विचार पंचवीस मार्च दोन हजार पंधरा रोजी आणि असा मुख्यमंत्री आम्ही पहिल्यांदा पाहतोय की जी व्यक्ती गाडीतून बघून आम्हाला रस्त्यावरती उतरते आणि स्वतःच्या हाताने स्वतःच्या हातात ते, हाता हाता ते निवेदन घेते हा महाराष्ट्राचा पहिला लाभलेला एक विस विकासाभिमुख दृष्टिकोन असलेला मुख्यमंत्री आहे त्यांचं करावं तेवढं कौतुक त्यांना द्यावी तेवढी धन्यता ही कमीच आहे मी माननीय मुख्यमंत्र्याला ही धन्यवाद प्रदान करतो आणि आमच्या नवोदित म्हणताना या पुढील वाटचालीसाठी दीर्घायुर आरोग्य लाभो आणि त्यांना सक्षम प्रकृती स्वास्थ्य दे देवाने द्यावं ही एक अभिष्ट चिंतन व्यक्त करून मी या ठिकाणी अखिल विश्व महानुभाव परिषदेच्या त्यांचा सत्कार होणारच आहे तरी पण अखिल विश्व महानुभाव परिषदेच्या वतीनं पुनश्च हार्दिक त्यांना शुभेच्छा प्रदान करून माझ्या या लांबलेल्या विचाराला या ठिकाणी थांबवा